नमस्कार आणि रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवूया ओल्या naralachichutney. ही चटणी इडली, डोसा किंवा वडापाव सोबत खायला मस्त लागते. तर ही चटणीची रेसिपी जराही स्किप न करता बघा. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी मिक्सर जार घेतलाय. आता आपण खोबरं मिक्सर जारमध्ये घालूया. तुम्ही बघू शकताय खोबरं अगदी बारीक कट करून घेतलंय. इथे मी छोटासा अद्रकचा तुकडा बारीक कट करून घेतलाय, ते घालूया. 2 लसणच्या पाकळ्या बारीक कट केले त्या ते घालूया. तुम्हाला लसण आवडत नसेल तर तुम्ही स्किप पण करू शकता. इथे मी 4 हिरव्या मिरच्या बारीक कट केले ते घालूया. ही मिरची कमी तिखट आहे म्हणून मी इथे 4 मिरची घातले. तुम्ही तिखट मिरची घालत असाल तर 1 किंवा 2 घातली तरी देखील चालेल. आता आपण भरपूर सारी कोथिंबीर घालूया. ही कोथिंबीर धुवून कट केली आहे. आता आपण मिक्सरला फिरवून घेऊया. तुम्ही बघू शकता मिक्सरला फिरवून घेतलंय. 2 चमच फुटाण्याची डाळ घालूया आणि अर्धी वाटी दही घालूया. त्याच वाटीने अर्धी वाटी पाणी. तुम्हाला चटणी घट्टसर बनवायची असेल तर पाणी नाही घातलं तरी चालेल. चवीपुरतं मीठ घालून मिक्सरला फिरवूया. तुम्ही बघू शकता मिक्सरला फिरवून घेतलंय. चटणीचं बेटर तयार झालंय. आता आपण एका बाउलमध्ये काढूया. इथे मी चटणीचं बेटर एका बाउलमध्ये काढून घेतलंय. इथे मी गॅसवरती पातेलं ठेवलंय. पातेलं गरम झालंय. 1 चमच तेल घालूया. तेल गरम झालंय. 1 चमच मोहरी घालूया. मोहरी मस्त अशी तडतडली आहे. आता आपण कढीपत्ता घालूया आणि गॅस बंद करूया. आता हे पूर्णपणे थंड होऊ द्यायचं आहे. इथे मी गॅसवरून पातेलं खाली ठेवलंय थंड होण्यासाठी. आता हे थंड झालंय, चटणीमध्ये घालूया. ही चटणी कमी वेळामध्ये बनवता येते आणि चवीलाही खूप छान लागते. तर तुम्ही देखील नक्की बनवा. आता हे चमच्याने मिक्स करूया. आमच्यात ही चटणी मुलांना खूप आवडते. मी ही चटणी कमी तिखट बनवते, त्याच्यामुळे सगळेजण आवडीने खातात. तर तुम्ही देखील अशा पद्धतीने चटणी नक्की बनवा. तर मग तुम्हाला आजची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.